लवकर लवकर या,
लवकर
मग संपून जाईल. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, मी अशी छान तयार झालेली आहे. व्हाईट कलरचा कुर्ता हे घातलेला आहे मी असं छान. आणि सकाळी सोडलेला आहे अभंगला स्कूलमध्ये 7 वाजता, 26 जानेवारी होती म्हणून. आणि आता मग मी आणायला जाणार आहे त्याला. सोसायटीमध्ये पण आहे कार्यक्रम झेंडावंदनचा. आता तिकडे जर उशीर झाला मला तर मग हा कार्यक्रम माझा मिस होईल. बघूया आता कसं कसं होतंय ते. आदर्श पण तयार झालेला आहे, मी पण तयार झालेले आहे. तर हळदी कुंकू सध्या सुरू आहे, त्यामुळे लॉग थोडे पुढे मागे होतील, प्लीज समजून घ्या. तर चला पुढचा लॉग कंटिन्यू करूया. आज सकाळी नाश्त्यासाठी डोसा आणि चटणीचा बेत होता. मुलांना खूप आवडतो हा नाश्ता, त्यामुळे मी सारखंच बनवत असते. आता बरीच प्रॅक्टिस झालेली आहे डोसा बनवून बनवून रोज रोज. चटणी पण करायची होती त्यासोबत, त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे, ओलं खोबरं, साखर, मीठ, 2 लसणाच्या पाकळ्या हे साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून थोडंसं नंतर दही टाकणार आहे मी या चटणीमध्ये. मग हे सर्व साहित्य पहा मिक्सरच्या जारमध्ये भरून मिक्सरमधून हे काढून घेतलं, वाटून घेतलं, दही पण टाकलं आणि अशी आपली छान छान टेस्टी टेस्टी चटणी तयार झालेली आहे डोशासोबत खाण्यासाठी. तडका पण दिलेला आहे पहा. तर हा आमचा खूप फेवरेट नाश्ता आहे, <laughs> मुलांना खूप आवडतो. तर राहिलेले डोसे पण आहेत ते बनवून घेतले, बटर लावून खूप छान खरपूस असे डोसे बनवलेले होते पहा. तर आदर्शला हे पाहून काही दम निघत नव्हता, <laughs> तर त्याला देते अगोदर, त्याच्यानंतर राहिलेले बाकीचे डोसे अजून वरवर जसं लागेल तसं मग गरम गरम बनवता येतात. आदर्श नाश्ता करतोय, डोसा खातोय. बोलो सगळ्यांना या म्हणा, लवकर लवकर या, मग संपून जाईल.
संपून जाईल,
डोसा संपून जाईल ना उशीर झाला तर, कारण आदर्शला खूप आवडतो डोसा ना. मग लवकर लवकर या.
आले की बस आले.
आले का सगळे?
हा,
वाजवतेत का? उघड बरं लवकर मग.
मला तर ना एकदम पातळ आणि असा खरपूस डोसा आवडतो. तर आपला आज राष्ट्रीय सण आहे, त्यामुळे म्हटलं गोडधोडाचं काहीतरी बनवावं. तर दूध खीर बनवायची आहे, तर दूध आटायला ठेवलेलं आहे इकडे. तर अभंगला स्कूलमध्ये नेण्यासाठी आले तर बघितलं ब्लॅकबोर्ड खूपच छान डेकोरेट केलेला होता. मग त्यामुळे मग शूट केलं, इथं पण थोडा व्हिडिओ घेतला. रांगोळी पण खूप सुंदर होती. तर तांदूळ आहेत, त्याच्यामध्ये कलर मिक्स केलेले आहेत आणि हा तिरंगा काढलेला आहे आणि साईडने रांगोळी आहे. पहा, खूप सुंदर आकर्षक दिसत होती रांगोळी आणि आदर्शला पण खूप आवडली. तो पण म्हणत होता आई खूप छान दिसते. आणि हे आहे अभंगचं स्कूल. तर ज्यांचे डान्स परफॉर्मन्स आहे ज्या मुलांचे, ते पुढे बसलेले आहेत. पहा, वेगवेगळे त्यांनी कपडे घातलेले आहेत आणि पुढे बसलेले आहेत. पाठीमागे पालक पण बसलेले आहेत बरेच जण. आता डान्सचे पण कार्यक्रम होते ना, तर ते पाहायला पालक पण बरेच जमा झालेले होते, बसलेले होते. जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, मुलांनी खूप छान छान असे कॉस्ट्यूम घातलेले होते. डान्स आहेत त्यांचे, त्याच्यामुळं स्टेज पण खूप छान डेकोरेट केलेलं होतं. आणि स्कूलमधून घरी येत होतो तर हे पहा, आपल्या देशाची शान, आपला तिरंगा खूप मोठ्या जोमाने चौका चौकामध्ये फडकत होता. डेकोरेशन सगळीकडे खूप छान छान केलेलं होतं, तर खूप भारी वाटत होतं तिरंगा सगळीकडे पाहून. त्यानंतर सोसायटीमध्ये आलो तर सोसायटीमध्ये पण आमच्या डेकोरेशन केलेलं होतं खूप छान. आणि इथे कार्यक्रम सुरूच होता. आम्हाला सापडला इथला कार्यक्रम. सकाळी मी म्हटलं होतं तुम्हाला भेटतो का नाही, पण कार्यक्रम सुरूच होता. तर आलो आम्ही पटापट. पहा, इथे सगळेजण सोसायटीमधले जमलेले आहेत पहा कार्यक्रमासाठी. आणि सोसायटीमध्ये नाश्त्याची पण सोय केलेली होती सर्वांसाठी. तर हे पहा, अभंग आदर्श दोघेही नाश्ता करत आहेत आणि मीही आहे. तर नाश्त्यामध्ये होतं पहा समोसा, जिलेबी असं होतं ठेवलेलं. तर चिल्लर पार्टीही दिसत आहे पहा सोसायटीतील. तर बऱ्याच लेडीज पण होत्या, सगळेच होते, काही सर्व करत होते, काही नाश्ता करत होते. तर हे पहा, मला पण दिलेला होता, मी पण नाश्ता केला. आणि इथे पण ना खूप सुंदर आणि आकर्षक अशी रांगोळी होती. आपल्या तिरंग्यातले 3 कलर असे काढलेले होते पहा, नारळाची झाडं, तिरंगा, पक्षी काढलेले आहेत. तर खूप सुंदर दिसत होती रांगोळी. तुम्हाला आवडली का कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या सोसायटीमध्येच मावस ननंदबाई राहतात, तर संध्याकाळी त्यांच्याकडे हळदी कुंकू होतं. तर हे पहा, त्यांनी पण अशी रांगोळी काढलेली होती. सगळे सौभाग्याचे अलंकार काढलेले होते पहा. आणि हे त्यांचं घर आहे. तर खूप छान डेकोरेट केलेलं आहे त्यांनी. तर दाखवते तुम्हाला आता, चला आत. आणि या आहेत त्यांच्या सासूबाई आणि ह्या आहेत आमच्या ननंदबाई. तर स्माईल देत होत्या.
तर आता घर दाखवते तुम्हाला. तर हे पहा, हा आहे TV unit. वरती आहेत स्वामी समर्थ, तुम्हाला दिसलेच असतील. मोरपीस आहेत आणि बांगड्याचं असं डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं. आणि इकडे पुढे ना वान तिळगुळ हळदी कुंकू ठेवलेलं आहे त्यांनी. तर रुमाल आणि हे दिले होते, निऱ्या पिन, निरीची पिन दिलेली होती पहा त्यांनी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.